क्रमांक 11 मधील बऱ्यापैकी मी या ठिकाणी वेगवेगळे कॅम्प घेतलेत. आत्ता झालेला आपला eKYC camp, त्या अगोदर लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस कोरोनासारखा विषाणू या ठिकाणी होता त्यावेळेस आपण वेगवेगळे कॅम्प घेतले. त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चातून या ठिकाणी सॅनिटायझर फवारणी करून घेतली होती. मी नगर परिषदमध्ये विनंती करत होतो की बाबा माझ्या प्रभागामध्ये सर्व माणसं, पहिला पेशंट आपल्या प्रभागातच आढळला होता कोरोनाचा. त्यावेळेस मी नगर परिषदला विनंती केली होती की बाबा इथं सॅनिटायझर फवारणी करून घ्या. त्यांनी काय फवारणी करून घेतली नव्हती. मग त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चातून या ठिकाणी सॅनिटायझर फवारणी करून घेतली होती. दुसरं लसीकरण कॅम्प, बऱ्यापैकी मला वाटतं इथं सर्व जेवढे बसलेले आहेत त्यांचे जे लसीकरण कॅम्प झाले होते ते इथंच झाले असतील लसी. त्यानंतर गरजू लोकांना राशन किट वाटल्या होत्या, मास्क वाटप केले होते. महिलांसाठी इथं होम मिनिस्टर गेम खेळले होते. बऱ्यापैकी इथल्या महिला ज्या आहेत मला ओळखतात का नाही इथल्या महिला? हा हा, इथं होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला होता. पुन्हा आता आरोग्य शिबिर दुर्गा माता मंदिरमध्ये, इथं असे वेगवेगळे कार्यक्रम, कॅम्प, कामगार योजनाचे जे असतील फॉर्म ते भरून घेतले होते. आणि मी अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून या प्रभागामध्ये एक ओळख निर्माण केली. मी सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे आणि मला खरं तर या वॉर्डामधून आता ही लढाई जर म्हणलं तर ही माझी एकट्याची नाही, ही गरीब आणि श्रीमंताची लढाई आहे. कारण मी ज्या निवडणुकीमध्ये आलोय याच्या अगोदर माझे वडील थांबले होते, पुन्हा 2016ला माझा भाऊ होता, आता मी स्वतः उमेदवार आहे. मला ह्या प्रभागामधून निवडणुकीला थांबू नये म्हणून मला खूप वेगवेगळ्या अडचणी आणल्या. इथले जे प्रस्थापित लोक आहेत त्यांनी खूप वेगवेगळ्या अडचणी आणल्या, धमक्या दिल्या, पण मी काय घाबरत नाही. मी स्वतः वकील आहे. मला अडचण आणल्या तरी पण मला फक्त एकच बघायचं होतं. ताई मी ज्यावेळेस ह्यांना म्हणायचं की प्रभाग क्रमांक 5 जे नगराध्यक्ष आहेत त्यांचाच नगरसेवक होता सुनील व्यवहारे, त्या वार्डाचा विकास त्याने केला. मग तसंच वाटलं म्हणलं आता मी पराभव झाला, पण मी म्हणलं माझ्या वार्डाचं काहीतरी तसंच करा, तिकडे रस्ते चांगले आहेत, गट्टू आहेत, झाड आहेत, सगळे आहेत. मग मी त्यांना पाठपुरावा करायचो आपल्या वार्डाचं तसं काही झालं पाहिजे. तर नाही म्हणले तिकडे माणसं सगळे पैसे घेतात. मी म्हणलं हे काय बाबा पद्धत तुमची. पुन्हा असंच मी निरोप टाकायचो, तरा आहे नगर परिषद मध्ये जायचं, हे ते म्हणत तिकडे चांगले लोक राहत नाहीत, चांगले लोक राहत नाहीत. मी म्हणलं असे कसे राहते? म्हणजे तुम्ही इथं वडर समाज राहते, मांग राहते, मार राहते, ढोर राहते, मुस्लिम राहते, चांगले लोक राहत नाही. ही यांची अशी भाषा. आणि कुणीही सांगायचं हे एकदा निवडणूक झाल्यानंतर नंतर कधी आलेत का?
आलेत का कधी ते नंतर? अहो, लॉकडाऊन सारखी एवढी परिस्थिती होती, कोणी मरेल का जगल हेच माहीत नव्हतं. त्यावेळेस मी सॅनिटायझर माझ्या स्वतःच्या खांद्यावर कॅन ठेवून मी या ठिकाणी सॅनिटायझर केलं होतं. तरी म्हणतो ते आता ते चालू झाले, ह्याला किती पाळायचं करू दे, सगळं विकत घ्या तुम्ही. ही अशी भाषा चाललेली वाडा. अहो, किरण भालेकर विकत घेणं सोपी गोष्ट नाही. मला तुमच्यासाठी लढायचं फक्त. गेल्या वेळेस देखील मला म्हणाले हे मॅनेज झालंय. अहो, मी मॅनेज होत नाही सेठ. तुम्ही मोठे घरात आहेत, तुम्ही इसीत आहेत, तुम्ही फोर व्हीलर मध्ये. आज किरण भालेकर तुमच्यासाठी रस्त्यावर आहे, कुठे पण तुमच्यासाठी सोबत आहे. मला इथल्या लोकांनी साथ दिली, इथल्या महिला सगळ्या मला लागल्या किरण भालेकर चांगलं काम करते. आज सगळ्या महिलांचा आशीर्वाद मला आहे, कारण कुणी समोर येत नाही, कुणाला दाब पडत चालू आहे तर तुम्ही किरण भालेकर कसं. आज माझे मित्र देखील इथे वगैरे समाजातील सगळे माझे मित्र आहेत. आज किरण भालेकर दिसले तरी त्याला फोन लावून कसं होईल बघायचं का? अहो, किरण भालेकर सर्वसामान्यातला आहे. आज माझे वडील पानपट्टी चालवतात, तरी माझी जिद्द इथल्या समाजासाठी काहीतरी करायचं. अहो, माझ्या शिक्षणाचा जर काय फायदा झाला नाही तर मी करायचं काय? आज माझ्या स्वतःसाठी मी काही पण करेल, मी कमवल, पण हे माझ्या लोकांपर्यंत ज्या योजना मिळणार, ज्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्या योजना कशा मिळायच्या? ज्या माणसानं तुम्हाला शब्द दिला होता, सगळ्यांनी आठवा, ही समाज मंदिराचं काम झाल्याशिवाय मी इथं पाऊल ठेवणार नाही असे म्हणले होते का नाही? समाज मंदिराचं काम त्यांनी 25 वर्षात नुसतं वडार समाजाची दिशाभूल केलेली, त्यांनी समाजाचं काम केलं नाही. त्याच वडार समाजाच्या सभागृहासाठी नमिताताई मोदींच्या विकास निधीतून 80 लाख रुपयाचं बजेट दिलेलं आहे. मग तुम्ही कसले सोडा विकास पुरुष? फक्त स्वतःचा विकास केलाय, नदीवर अतिक्रमण केले, नगरपालिकेच्या जागा मारल्यात, ते स्वतः विकास आहे, त्यांचा स्वतःचा विकास करलेत ते आपल्या वार्डाचा विकास करायचा नाही. आज अंबाजोगाई शहर मोठ्या संख्येने वाढायला लागले, पण ह्यांना काय घेणं नाही राहिलं. त्यांचं एकच गणित आहे, किरण भालेकर काय करते, EKIS करते, करू द्या, लोकांचे काम करते, करू द्या, दवाखान्यावर रात्री 1-2 वाजता जाते पेशंटसाठी, जाऊ द्या, रक्तदान कुणाला कमी पडलं तिकडे रक्ताचं सर. हे म्हणजे लोकांसाठी काही बी केली तरी मी लोक विकत घेतो. त्यांना हेच दाखवायचं की आम्हाला कोणी विकत घेणारा काय झाला नाही, हे आयुष दाखवायचं. आज सगळ्या गावातल्या 15 प्रभाग आहेत, पण सगळ्यात जर महत्वाचा प्रभाग क्रमांक आहे की 1. सगळेजण लोक मला सांगतात, अरे तेवढ्या मोठ्या माणसासमोर कसं तो निवडणूक लढायला, तू कसं येशील? मी म्हणणार मी काम करतो ना, त्यांच्याकडे पैसा असला तरी माझ्याकडे माणुसकी म्हणलं, जे माणुसकी मी लोकांना दाखवलं, लोक मला मतदान करणार आहेत, हे मला सांगायचं होतं. हे लोक ज्यांच्याकडे पैसा आहे तेच जर निवडणुकीत आले तर कसं आमच्यासारख्यांना काम करणारे काय? आज किरण भालेकर तुमच्या गल्लीतली नाली असो, कोणाची अडचण असो, दवाखान्याचा असो, पोलीस स्टेशनचा असो, कोर्टाचा असो, मी तुमच्या एका फोनवर 5व्या मिनिटात तुमच्या जवळ येणार आहे. तुम्ही खरं तुमच्याच मनानं सांगायचं की आम्ही त्यांना फोन केला तर ते येणार आहेत का? येणार नाही ते कुणी. त्यांना फक्त नावासाठी नगरसेवक व्हायचे, नगर अध्यक्ष व्हायचे, मला फक्त कामासाठी व्हायचे. मला काही नगरसेवक झाल्यास कुठं अतिक्रमण करायचं नाही ना, कुठं पंप टाकायचं नाही ना, कुठं बँक टाकायची नाही. आज आपल्या गरीबाच्या लेकरं त्या दिवशी ताई ढोर समाजाच्या समाज मंदिराचा विषय होता, त्या दिवशी केवायसीचा कॅम्प होता त्या ठिकाणी मी तिथं विषय केला की कॅम्प घेताना तिथं खूप घाण. मग मी प्रश्न केला बाबा, म्हणजे मुलाखत दिली मी की बाबा तिथं सर्वसामान्य लोकातले अंगणवाडीवरती लेकरं आहेत, तिथं एवढी घाण. तीन मुलाखत दिली की लगेच दुसऱ्या दिवशी तिथल्या पोरांना बोलून घेतले, तुमचं समाज मंदिर लगेच बांधत होता. आचारसंहिता चालू, आचारसंहितामध्ये इथले माननीय नगराध्यक्ष माजी त्यांना JCB आणून तो समाज मंदिर फाराय सुरू केले. आचारसंहितात काम करता येत नसते, मी वकील आहे, ते पण मोठे ते म्हणजे सिनियर आहेत, मला काही त्यांच्याबद्दल राग नाही, फक्त ते काम करत नाहीत ह्याबद्दल माझे मतभेद आहेत. ते समाज मंदिर पाडाय सुरू केलं म्हणजे एवढा म्हणजे त्यांना समजलं की यावेळेस जरा समाज का मतदान करणार नाही, कारण त्यांना 25 वर्ष झाले की तुमचं समाज मंदिर बांधतो, समाज मंदिर बांधतो, समाज मंदिर बांधतो. त्यांना स्मशानभूमीचं देखील ढोर समाजाचं काम केलेलं नाही, वडार समाजाचं देखील स्मशानभूमीचं काम केलं नाही. आता वडार समाजाच्या स्मशानभूमीसाठी देखील नमिता मुंदडा यांच्या विकास निधीतून 15 लाख रुपयाचं बजेट देखील त्यांना दिलेलं आहे. नमिताताई, अक्षय भैया असतील, काकाजी असतील, सर्वांच्या सुखादुखात आहेत. हे आपले फक्त जे आमचे माजी नगरसेवक आहेत, जे माजी बी नगरसेवक होते, ते फक्त इलेक्शनच्या पुढे 2 महिने येतात बघा, फक्त 2 महिने असतात भेट घ्यायला. मागं घडीतून वाटत होते घडीत, पण आपला टाइम खराब करून आपल्याला घडी जायला लागले. आता कोणतं चिन्ह आणतात माहित नाही. तरी माझी सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या 2 तारखेला जे काम करते त्यांनाच मतदान करा, कारण तुम्ही 25 वर्ष झालं तुम्ही भोगायलात, हे भोगणं तुम्हाला आहे. कारण वार्डातले लोक जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या लेवलला मस्त आहेत, पण आपल्या वडार समाजातील, ढोर समाजातील इथं असणारे बऱ्यापैकी दलित वस्ती मोठी आहे, इथल्या लोकांचं काय? फक्त आपण 2 दिवसाचा विचार करायचा नाही, 5 वर्षाचा विचार करायचा आपल्याला. तसं नेतृत्व जे तुमच्या कामाला येणार त्याला निवडून द्यायचे.
गेले मी 9 वर्षापासून, 2016ला माझा पराभव झाला तेव्हापासून या वार्डाच्या कामात आहे. आणि माझे सहकारी देखील शोएब भैया, त्यांची आई आहे, ते देखील कंटिन्यू दवाखान्याचे काम असतील, कुठले अडी अडचणी असतील त्या कामाला या ठिकाणी येतात. अहो, त्यांच्याकडे जरी पैसा असेल ना तर तुमच्याकडे पावर आहे, कुणाला निवडून आणायचं कुणाला नाही हे तुम्ही विसरू नका. मतदान हे लय महत्वाचं आहे. तुम्ही कुणाला पाडू पण शकता तर कुणाला निवडून आणू पण शकता, तर तुमची ताकद आहे. हे कुणी पैशाच्या जोरावर हे होऊ शकत नाही. हे तुम्ही यावेळेस निवडणुकीतून दाखवा. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदकिशोर काकाजी मुंद्रा आहेत. मी नगरसेवक पदासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे आणि शोएब भैया कुरेशी देखील त्यांची आई आहे. तिन्ही मतदान हे तीन मतदान दाबून सर्व उमेदवारांना निवडून द्यायचे. आणि प्रभाग क्रमांक 11 मध्ये देखील सर्व धनश्री अजय आणि गौरी रोहित सर हे देखील आहेत. मी एवढं बोलून थांबतो. पुढे.